स्वामी ओम. तुमचा मित्र धनुराशीचा आहे का? तर मग समजा तुमचं आयुष्य फुल ॲडव्हेंचर मोडमध्ये गेलेलं आहे, कारण धनुराशीचे मित्र म्हणजे फुल ऑफ एनर्जी आणि फुल ऑफ पॉझिटिव्हिटी. हे लोक कायम काहीतरी नवीन शिकत असतात, एक्सप्लोर करत असतात किंवा प्रवास करत असतात. त्यांचं नेचर एकदम फ्रँक आणि ऑनेस्ट असतं. त्यांना खोटं बोलायला, नाटकं करायला, नौटंकी करायला अजिबात आवडत नाही. ते इतरांना हसवणारे असे असतात, पण स्वतःचं दुःख मात्र मनात ठेवतात. हे लोक मोठ्या मनाचे, सदैव मदत करायला तयार आणि आयुष्यभर पॉझिटिव्ह वाईब देणारे मित्र असतात. धनुराशीचा मित्र म्हणजे ट्रूथ, ॲडव्हेंचर आणि हॅपीनेसचं परफेक्ट मिश्रण. यांच्याबरोबर आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास असतो. हे प्रामाणिक, खुशाल आणि कायम जोशात असतात. तर तुमचाही आहे का असा धनुराशीचा Best Friend? मला कमेंट करा आणि असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.